हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज ना आपण इथे उरलेल्या भातापासून मस्त असा लेमन राईस करणार आहे. त्यासाठी बघा कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये साधारण 2 चमचे तेल घालून घेतलं. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये 1 चमचा जिरं घातलं आहे. आता जिरं छान फुलल्यानंतर इथे 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. 1 चमचा चण्याची डाळ घालायची आहे, 1 चमचा पांढरी उडीद डाळ घालायची आहे. आता मंद आचेवर या डाळी छान परतून घ्यायच्या या फोडणीबरोबर आणि त्यानंतर साधारण 2 चमचे मी इथे शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, काही हरकत नाही. त्यानंतर यामध्ये मी काजू घातलेले आहेत. साधारण 2 चमचे काजू घालून घ्यायचे आहेत, म्हणजे एक 7 ते 8 काजू त्याच्या पाकळ्या करून घातलेल्या आहेत. आणि त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद घातली आहे आणि उरलेला जो आपला शिल्लक राहिलेला रात्रीचा भात आहे किंवा सकाळी शिल्लक राहिला असेल उरलेला भात आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता मी इथे जो हा भात वापरलेला आहे तो कोलमचा तांदूळ आहे, पण हा भात बनवत असताना माझ्याकडून यामध्ये पाणी थोडं जास्त झालेलं, त्यामुळं तो थोडा चिकट झाला. भात जर छान सुटसुटीत असेल, मस्त मोकळा मोकळा असेल तर हा लेमन राईस अजूनच छान लागतो. तर बघा आता एक 3 ते 4 मिनिटं छान याला परतून घेऊया. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ घालताना बेतानी घालायचं आहे, कारण आपण भात शिजवत असताना त्यामध्ये मीठ घालत असतो, त्यामुळे मीठ घालताना अंदाजाने आणि बेताने घाला. आता त्यानंतर यामध्ये साधारण 2 चमचे लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. आता हे सगळे जिन्नस छान या भाताबरोबर मिक्स करून घ्यायचे आहेत आणि छान एक 3 ते 4 मिनिटं भात अजून मंद आचेवर छान परतून घ्यायचा आहे. आपल्याकडून कधी ना कधी खूप जास्त भात घातला जातो किंवा कोणाला तरी कमी भूक असते, त्यामुळे भात शिल्लक राहतो. बरं, त्या शिल्लक राहिलेल्या भाताचं करायचं काय, तुम्ही काय करता तेही मला कमेंट करून नक्की सांगा. किंवा या पद्धतीने तुम्ही एकदा तरी हा मस्त असा चटपटीत आणि छान चमचमीत चवीचा लेमन राईस करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. खूप छान लागतो चवीला आणि झटपट तयार होतो आणि एकदम वेगळ्या चवीचा हा मस्त लेमन राईस आपण उरलेल्या भातापासून आरामात करू शकतो. आता त्यानंतर बघा एक साधारण 3 ते 4 मिनिटं मी अजून याला परतून घेतलं. मंद आचेवर छान परतून घ्यायचं आणि त्यानंतर आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. इथे बघा छान परतला गेलाय भात, सुगंध एवढा अप्रतिम येतोय, कारण आपण यामध्ये ज्या डाळी फोडणीसोबत घालतो त्या डाळीमुळे याला एक छान साऊथ इंडियन टच येतो या राईसला आणि खूपच छान लागतो. तर अशा पद्धतीने बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि इथे आपला मस्त चटपटीत असा लेमन राईस खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या अशाच नवनवीन आणि छान छान रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या छान छान रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग पटकन या चमचमीत अशा लेमन राईस रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि नक्की तुमचा भात शिल्लक राहिला की ही रेसिपी ट्राय करून बघायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा एका नवीन आणि छान चमचमीत छान झणझणीत अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, छान छान रेसिपी ट्राय करून खात राहा. Bye bye.